नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सहा कोटी PF खातेधारकांसाठी महत्त्वाची बातमी, EPFO ने बदलले हे नियम, जाणून घ्या अपडेट, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या EPFO लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सेटलमेंट प्रक्रिया सोपी आणि जलद करण्यासाठी अलीकडेच EPFO ने काही नियमांमध्ये बदल केले आहेत. नवीन नियमांनुसार आता epf सदस्यांना त्यांच्या क्लेम सेटलमेंटपर्यंत व्याज मिळेल, ज्यामुळे त्यांना अधिक आर्थिक लाभ मिळतील. आता क्लेम सेटलमेंटची प्रक्रियाही वेगवान होईल, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्यांचे पैसे लवकर मिळू शकतील. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या EPFOच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत हा बदल करण्यात आला. या निर्णयामुळे epf सदस्यांना आता त्यांच्या रकमेवर व्याज मिळू शकणार आहे आणि त्यांना दावा निकाली काढण्यात कोणतीही अडचण येणार नाही. सेटलमेंट होईपर्यंत तुम्हाला उच्च परतावा मिळेल. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनुसार सी बी टीने epf योजना एकोणीसशे बावन्नच्या परिच्छेद साठ दोन बी मध्ये मोठे बदल मंजूर केले आहेत. जुन्या नियमांनुसार महिन्याच्या चोवीस तारखेपर्यंत दावा निकाली काढल्यास व्याज पूर्वीच्या व्याजाचे पैसे फक्त महिन्याच्या शेवटपर्यंत दिले जात होते. आता सभासदांना क्लेम सेटलमेंटच्या तारखेपर्यंत व्याजाचा लाभ मिळेल, ज्यामुळे त्यांना अधिक आर्थिक फायदा होईल आणि सेटलमेंट प्रक्रियाही होईल. नवीन नियमांनुसार कर्मचाऱ्यांना मिळणार हे फायदे. पुनीत गुप्ता, कर भागीदार, ई वाय इंडिया यांनी ई टी ब्युरोला epf दाव्यांच्या प्रस्तावित नियमांमधून सदस्यांना मिळणाऱ्या फायद्यांबद्दल तपशीलवार माहिती दिली आहे. आर्थिक फायद्यांमध्ये वाढ. epf सदस्यांना दावा निकाली निघेपर्यंत संपूर्ण कालावधीसाठी व्याज मिळेल, ज्यामुळे त्यांना चांगला परतावा मिळेल. सेटलमेंटची गती. नवीन नियम लागू केल्यामुळे दावे एका महिन्यात निकाली काढता येतील, ज्यामुळे सदस्यांना दिलासा मिळेल. त्यांना जास्त वेळ थांबावे लागणार नाही. Optimise resource utilisation. E P F O दाव्यांची प्रक्रिया अधिक कार्यक्षमतेने करू शकते, ज्यामुळे उत्तम सेवा वितरण होते. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.